नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण सोळावं प्रकरण घेणार आहोत, माया कौ अंग. आपला भाग चालला एकशे पस्तीसावा आणि दोहे आज आपण घेणार आहोत तेरा ते पंधरा. प्रथम आपण तेरावा दोहा ऐकूयात.
कबीर सो धन साचिए जो आगे को होई. सीस चढ़ाई पोटली ले जात न देखा कोई. कबीर सो धन साचिए जो आगे को होई. सीस चढ़ाए पोटली ले जात न देखा कोई.
ह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की जे परलोकात उपयोगी पडेल त्या धनाचा संग्रह करा, कारण आम्ही या जगात कोणत्याही माणसाला मृत्यू पावताना धनाची पोटळी डोक्यावर घेऊन गेलेलं कधीही पाहिलेलं नाहीये. मनुष्य आयुष्यभर धन मिळवण्याचाच उद्योग करत असतो, कारण तर कारण तर त्याला सतत उपभोगाची चिंता असते आणि उपभोग हे धनाशिवाय प्राप्त होतच नाही. परंतु मृत्यू झाल्यावर हे लौकिक धन मात्र बरोबर घेऊन जाता येत नाही. धनानी भूमौ पशवश्च गोष्ठे भार्या गृहद्वारी जनः स्मशाने देहश्चित्तायाम परलोकमार्गे कर्मानुगो गच्छति जीव एकः. या सुभाषितात मृत्यूनंतर कोण कोण कुठपर्यंत साथ करतंय ते सांगितलेलं आहे. मृत्यू झाल्यानंतर जे धन असेल ते सगळं भूमीवरच राहतं. गायी वगैरे जे पशु असतील ते गोठ्यात राहतात. फक्त पत्नी उंबऱ्यापर्यंत सोबत करते आणि इतर लोक स्मशानापर्यंत बरोबर येतात. अगदी प्रिय असा देह सुद्धा केवळ चितेपर्यंत सोबत करतो. म्हणजेच मृत्यूनंतर या सगळ्या गोष्टी पैकी कोणीही काहीही बरोबरही येत नाही. आणि म्हणूनच कबीर सांगतात की आम्ही धनाची पोटळी बरोबर घेऊन जाणारा असा मनुष्य कोणीही पाहिलेला नाहीये. मग मृत्यूनंतर सोबत कोण करतं? तर जे काही आपण बरे वाईट कर्म केलेलं असेल ते मात्र शेवटपर्यंत आपल्या बरोबर येतं. ते धन मात्र मनुष्याची साथ कधीही सोडत नाही. आणि म्हणूनच कबीर सांगतात की तेच धन साठवा जे अखेरपर्यंत तुमच्या बरोबर येईल. तेव्हा चांगलं कर्म करा, तेच मनुष्याला भवपार नेण्यास मदत करील. नाहीतर पुन्हा पुन्हा जन्मणं आणि पुन्हा पुन्हा मृत्यू पावणं हे चक्र काही संपणारच नाहीयेत.
आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
जे धन येई अखेरी हितू तेची धन साठवी. लौकिक धन बांधुनी मस्तकी येथून कोणी न जाई. जे धन येई अखेरी हितू तेची धन साठवी. लौकिक धन बांधुनी मस्तकी येथून कोणी न जाई.
पुढचा चौदावा दोहा आपण ऐकूयात.
त्रिया तृष्णा पापणी तासु प्रीती ना जोडी. पंडी चढी पाछा पडे लागे मोठी खोडी. त्रिया तृष्णा पापणी तासु प्रीती न जोडी. पंडी चढी पाछा पडे लागे मोठी खोडी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. त्रिया, त्रिया म्हणजे स्त्री, पैडी, पैडी म्हणजे रस्ता, खोडी म्हणजे दोष, अपराध, पाछा म्हणजे पश्चात. दोह्याचा अर्थ ऐकूयात. तृष्णारूपी स्त्री पापिणी आहे, पापाकडे घेऊन जाते, म्हणून तू हिच्याबरोबर प्रेमाचे संबंध सोडू नकोस. मार्ग पुढे पुढे चालत राहिलाच तर पाऊल मागे मागे जातच असतं आणि मोठा दोष त्याच्यात निर्माणही होतो. कबीर जीवाला संबोधून म्हणतात की तृष्णारूपी स्त्री अतिशय पापिणी आणि वेश्येप्रमाणे आहे, म्हणून तू हिच्याशी प्रेमाचा संबंध जोडूच नकोस. ती मनाला विविध विषयात भटकायला लावतीये. तृष्णा अशी आहे की एक तृष्णा पुरी करून घेतली की मन दुसरी कामना करतं आणि मग विषयपूर्तीसाठी पुढे पुढे धावतच राहतं. परिणामी हा रस्ता काही संपत नाही. घाण्याला बांधलेल्या बैलाला समोर असलेला गवताचा घास दिसत असतो आणि तो ते मिळेल या आशेने धावत राहतो, पण ते गवत काही मुखात जात नाही. तसंच कामना मनुष्याला खुणावीत राहतात आणि मनुष्य मात्र त्याच्या मागून धावत राहतो. एक कामना पुरी झाली असं वाटतं तोपर्यंत दुसरी कामना खुणावत असते आणि अखेर अखेर मृत्यूसमय आला तरी कामना काही संपत नाही. पेंडी चढई पाछा पडई ही एक हिंदीमध्ये म्हण आहे. एखादा उंच चढतो, थोडी सफलता प्राप्त करतो, पण नंतर नंतर पडतो, त्याचे पाय खेचले जातात. माया मनुष्याचा मार्ग अडवून उभी आहे, ती त्याला पुढे जाऊच देत नाही. किंवा कबीर मार्ग चालणाऱ्याचं उदाहरण इथे देत आहेत. मनुष्य मार्गाने चालत चालत पुढे जातो. त्याला वाटत असतं की आपण एवढा मार्ग पार करून पुढे आलेलो आहोत, पण रस्ता काही संपत नाहीये आणि प्रत्येक वेळी पाऊल मात्र मागेच जात असतं. मग तसंच कामनांचा मार्ग चालत असताना या कामनांच्या आकर्षणात मनुष्य आपली अधोगतीच करून घेत असतो. कामना काही संपत नाहीत आणि मनुष्य जन्म मरणाच्या चक्रातून काही सुटत नाही. तेव्हा तृष्णा हा मोठा दोष आहे. ती जीवाला आकर्षित करते, पण त्यामुळे जीव अनेक दोषांना बळी पडतो. आणि म्हणूनच कबीर तृष्णारूपी स्त्रीचा संग त्यागण्यास सांगताहेत. आता आपण ह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
तृष्णा स्त्री ही पापिणी जाऊ नको त्या संगे, आधी दाखवी मार्ग पुढचा मग पाऊल खेची मागे. तृष्णा स्त्री ही पापिणी जाऊ नको त्या संगे, आधी दाखवी मार्ग पुढचा मग पाऊल खेची मागे.
पुढचा दोहा पंधरावा ऐकूयात.
तृष्णा सिंची ना बुझाई दिन दिन बढ़ते जाई, जवासा के रूप जो घन में लाकु मिलाई. तृष्णा सींची ना बुझाई दिन दिन बढ़ते जाई, जवासा के रूप जो घन में हाकु मिलाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. जवासा म्हणजे हिंगाचं झाड, मेहा मेघ, कुमिलाई म्लान होणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सांसारिक तृष्णा जितक्या शांत करण्याचा प्रयत्न केला जातो तितक्या त्या अधिकच वाढतात. जवासा, जवासा म्हणजे हिंग. हिंग नावाच्या वनस्पतीवर जेवढा अधिक पाऊस पडेल तितकी ती वनस्पती अधिक कोमेजते. त्याचप्रमाणे सांसारिक तृष्णासुद्धा प्रभुभक्तिरूपी जलाने कोमेजून शांत होऊ शकेल, दुसऱ्या कोणत्याही प्रकारे नाही. इच्छा या कधी उपभोगाने शांत होत नाहीत. यावर एक संस्कृत सुभाषित आहे.
न जातु कामः कामानाम् उपभोगेन शाम्यति, हविषा कृष्णवर्त्मेव भूय एवाभिवर्धते.
म्हणजे अग्नीमध्ये हविष्य घातलं की अग्नीची ज्वाला अधिकच भडकते. तसंच इच्छापूर्ती करून घ्यायला जावं तर त्या अधिकच वाढतात. तसंच कामसुद्धा उपभोगाने शांत होत नाही तर तो अधिकच वाढतो. एक इच्छा पूर्ण घेतली की दुसरी इच्छा उद्भवते आणि मग त्या इच्छांची मालिका संपतच नाही. मग कबीर त्यासाठी एक उपाय सांगतात. जवासा, जवासा म्हणजे हिंग. हिंग हे वाळवंटी प्रदेशात उगवणारं काटेरी झाड आहे. पाऊस जास्त पडला की ते कोमेजून जाते. तसंच जर इच्छा नाहीशा करायच्या असतील तर त्यावर प्रभुशक्तीचं जल शिंपडलं पाहिजे, तरच त्या शांत होतील. आता आपण ऐकूयात या दोह्यावरची मराठी साखी आणि या मराठी साखीनंतर आपण आपला आजचा भाग संपवणार आहोत.
तृष्णेच्या वरी करिता सिंचन ते वाढत रे जाई. अतिवर्षावी हिंग वृक्ष तो मग कोमेजून जाई. तृष्णेच्या वरी करिता सिंचन ते वाढत रे जाई. अतिवर्षावी हिंग वृक्ष तो मग कोमेजून जाई.